Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
शम्सुल उलूम उर्दू हायस्कूल, पुसद. एस एस सी दोन हजार पंचवीसमध्ये ऐतिहासिक यश, अठ्ठ्याण्णव पॉईंट एकेचाळीस टक्के निकाल. दुर्रे शहवार गाजियोद्दीन खतीब हिची ब्याण्णव टक्के गुणांसह घवघवीत कामगिरी. पुसद. Muslim Minorities Social Welfare and Education सोसायटीद्वारा संचलित शम्सुल उलूम उर्दू हायस्कूल, पुसद या शाळेने सन दोन हजार पंचवीसच्या एस एस सी इयत्ता दहावी परीक्षेमध्ये अतिशय उज्ज्वल कामगिरी करून पुसद शहराचा गौरव वाढवला आहे. शाळेतून एकूण त्रेसष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी बासष्ट विद्यार्थी यशस्वीरित्या उत्तीर्ण झाले असून शाळेचा यंदाचा निकाल तब्बल अठ्ठ्याण्णव पॉईंट एक्केचाळीस टक्के लागला आहे. गुणानुसार निकालाचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. विशेष प्रावीण्य एकवीस विद्यार्थी, प्रथम श्रेणी एकोणीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणी एकवीस विद्यार्थी. शाळेच्या विद्यार्थिनी दुर्रे शहवार गाजियोद्दीन खतीब हिने ब्याण्णव टक्के गुण मिळवून संपूर्ण शाळेत प्रथम क्रमांक पटकावला असून तिची ही कामगिरी विशेष कौतुकास पात्र आहे. मुख्याध्यापक शेख परवेज, शिक्षकवर्ग, शाळा समिती आणि पालकवर्गाच्या एकत्रित प्रयत्नातून हे यश शक्य झाले असल्याचे शाळेच्या वतीने सांगण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कठोर अभ्यासाच्या जोडीला शिक्षकांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन आणि पालकांचे सहकार्य यामुळे हा घवघवीत निकाल लागल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे. या यशाबद्दल मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शाळा समितीचे सदस्य आणि मेहनतीचे पालक यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे. शाळेने यापूर्वीही दर्जेदार शिक्षण व घडवलेली शिस्त यामुळे चांगला विश्वास निर्माण केला असून या यशामुळे शाळेची शैक्षणिक गुणवत्ता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. शम्सुल उलूम उर्दू हायस्कूल, पुसद ही शहरातील एक अग्रगण्य व विश्वसनीय शैक्षणिक संस्था ठरली आहे आणि या यशाने शाळेचे नाव अधिक उजळले आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.